लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा येथील महाराजा गणेश मंडळने आपले एकवीसवे वर्ष पूर्ण केले आहेत. दोन हजार पाच साली स्थापलेले हे मंडळ आजही आपल्या सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यामुळे गावातील लोकांच्या मनात विशेष स्थान राखून आहे. चला पाहूया सविस्तर माहिती.
बुधोडा येथील महाराजा गणेश मंडळाने दोन हजार पाच साली स्थापना केली होती आणि आता त्यांचे एकवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. या वर्षभरात मंडळाने केवळ गणेशोत्सव साजरा केला नाही, तर सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यांमध्येही सहभाग घेतला आहे. मंडळाचे सदस्य दरवर्षी गणेशोत्सवात भागवत कथा, संस्कृत कार्यक्रम, नाट्य आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतात. हे मंडळ गावातील लोकांना एकत्रित आणण्याचे कार्य करत असून प्रत्येक कार्यक्रमातून सामाजिक ऐक्याची भावना निर्माण होते. ग्रामस्थांनी देखील या एकवीसव्या वर्धापन दिनानिमित्त मंडळाचे अभिनंदन केले आणि भविष्यातही अशाच प्रकारच्या कार्यक्रमांची अपेक्षा व्यक्त केली. बुधोडा ग्रामीण गावातील अनेक जुनी आणि प्रतिष्ठित गणेश मंडळांमध्ये महाराजा गणेश मंडळाला विशेष स्थान प्राप्त आहे. महाराजा गणेश मंडळाच्या स्थापनेपासून आजपर्यंत हे मंडळ सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यांमध्ये नेतृत्व करीत आहेत. त्यांचे कार्यक्रम फक्त धार्मिक नाहीत, तर समुदायाच्या एकात्मतेला बळ देणारे ठरतात. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की महाराजा गणेश मंडळामुळे गणेशोत्सवाचा उत्साह आणि आनंद वाढतो. तसेच गावातील तरुणांना सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळते.
बुधोडा येथील महाराजा गणेश मंडळाने आपले एकवीस वर्ष पूर्ण करून गावात आणि परिसरात एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे. या मंडळाचे कार्य फक्त उत्सवापुरते मर्यादित नसून सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही अतिशय महत्त्वाचे आहे.